संतोषपूरमध्ये अंत्यसंस्कारावेळी अशी काही घटना घडलेली आहे की अक्षरशः तुम्हाला सुद्धा मोठाच धक्का बसेल. पैशासाठी माणूस किती हरामी झालेला आहे हे तुम्हाला आज या घटनेमधून दिसणार आहे. नक्की अंत्यसंस्कारावेळी असं काय घडलं, त्या चार मुलींना खांदा का द्यावा लागला ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता परंपरवादी हे गाव होतं आणि या गावात अडुसष्ट वर्षीय कमलाबाई शिंदे यांचे नुकतेच निधन झाले होते. कमलाबाईंनी आपले आयुष्य पती दत्तात्रय शिंदे आणि त्यांच्या चार लेकींसाठी वेचले होते. दत्तात्रय यांचे काही वर्षापूर्वीच निधन झाले होते. आता चारही मुलींची लग्ने झाली होती आणि त्या आपापल्या संसारात रमल्या होत्या. परंतु पुढे अशी काही धक्कादायक घटना त्यांच्यासोबत घडणार आहे असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. मग कमलाबाईंना एकही मुलगा नव्हता, चार मुलीच होत्या. त्यामुळे त्यांना एकही मुलगा नसल्यामुळे मी मग त्या चार मुलींना त्या क-, कष्ट करून वाढव त्यांनी वाढवलं होतं आणि त्यांची लग्नसुद्धा ला त्यांनी लावून दिली होती. त्यांच्या निधनाची बातमी गावात पसरताच चर्चांना उधाण आले. गावकरी आणि कमलाबाईंचे दीर दत्तात्रय यांचे भाऊ तसेच कुटुंबातील काही पुरुष मंडळी गोळा झाली. पण त्यांच्या चेहऱ्यावर दुःखापेक्षा आगामी जीव जमिनीच्या वादाची आणि पारंपरिक विधींची चिंता जास्त दिसत होती. म्हणजे त्यांचं निधन झालेलं आहे, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर काही असं दुःख दिसतच नव्हतं. कुटुंबातील काही पुरुष मंडळीसुद्धा गोळा झाली होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर असं दुःखापेक्षा वेगळंच आगामी जमिनीच्या वादाची आणि पारंपरिक विधीची जास्त चिंता दिसत होती. कमलाबाईच्या निधनाची बातमी ऐकून त्यांचे चारही मुली मीना, रेखा, गीता आणि लक्ष्मी तात्काळ आपापले संसार सोडून धावपळत माहेरी आल्या. त्यांना जेव्हा कळ कळालं की आपली आई जी आहे ती मरण पावलेली आहे, अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, त्यांना मोठा धक्काच बसला. मग पुढं असं या घटनेमध्ये काय झालेलं आहे, त्यानंतर पुढं घटनेमध्ये असा प्रकार समोर आला की सर्वांनाच मोठा धक्का बसला. ते चारही मुलींना असं कधीच वाटलं नसेल की आपल्या आयुष्यात असं काही घडेल आणि अक्षरशः आपल्यालाच खांदा द्यावा लागेल. मग पैशासाठी माणूस किती हरामी झालेला आहे, कुठल्या पातळीवर जाऊ शकतो. मग असं या घटनेमध्ये काय घडलेलं आहे हे तुम्हाला बघावंच लागेल. माणूस आता माणूस राहिलेला नाही, तर तो हैवान झालेला आहे. कमलाबाईच्या निधनाची बातमी ऐकून त्यांच्या चारही मुली, मीना सर्वात मोठी होती, रेखा, गीता आणि लक्ष्मी सर्वात लहान होती, तात्काळ आपापले संसार सोडून धावत पळत माहेरी आल्या. आईचे निष्प्राण शरीर पाहून त्यांचा बांध फुटला, पण काही वेळातच त्यांनी स्वतःला सावरले. आता पारंपरिक रूढींचा आणि नात्यांचा नकार, मग हिंदू परंपरेनुसार पार्थिवाला खांदा देण्याचा आणि अंत्यसंस्काराचा मुख्य विधी हा मुलाने किंवा कुटुंबातील जवळच्या पुरुष सदस्याने करायचा असतो. पण कमलाबाईच्या बाबतीत परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती.
कमलाबाईंना वारस म्हणून मुलगा नसल्यामुळे दत्तात्रय यांचे वडिलोपार्जित शेतजमीन आणि घरच्या माल मालकीवरून त्यांचे दीर जे होते दीर मंडळींशी बराच काळ वाद सुरू होता. दीर मंडळींच्या मनात एक विचार पक्का होता की कमलाबाईंच्या मुलींना या जमिनीचा कोणताही हिस्सा मिळू नये. सगळेजण घरात जमलेले असताना मीना म्हणजेच मोठी मुलगी, त्या मुलीने अंत्यसंस्काराची तयारी सुरू करण्यास सांगितली. तेव्हा दत्तात्रय यांचे धाकटे भाऊ वसंतराव यांनी स्पष्टपणे सांगितले, थांबा, या विधीसाठी आम्ही तयार नाही. कमलाबाईंना मुलगा नव्हता, मुली लग्न करून दुसऱ्या घरात गेले आहेत, त्यामुळे आमच्या कुटुंबातील पुरुष मंडळी अंत्यसंस्काराचा भार उचलणार नाहीत. जमिनीच्या वादात आम्हाला कोणत्याही प्रकारे अडकायचे नाही. वसंतरावांच्या या बोलण्याने सगळ्यांना धक्का बसला. त्यांच्या बोलण्याचा स्पष्ट असा अर्थ होता की जर आम्ही अंत्यसंस्काराला खांदा दिला आणि विधी केले तर मुलींचा जमिनीवर हक्क सिद्ध होऊ शकतो. त्यांच्या या भूमिकेला इतर दीर मंडळींनीही साथ दिली. नात्याची, माणुसकीची आणि दुःखामध्ये साथ देण्याची कोणतीही भावना त्यांच्या बोलण्यात नव्हती. फक्त स्वार्थ आणि रूढीवादी विचार त्यांच्या तोंडून व्यक्त होत होते. हे सर्व पाहून चारही मुलींना अक्षरशः मोठा धक्का बसला, कारण की त्यांना असं वाटलं होतं की आता आपल्या कुटुंबातील कोणीतरी खांदा देईल आणि त्यानंतर आपल्या आईचे अंत्यसंस्कार पार पडतील, परंतु इथे असं काही घडलंच नाही. चारही मुलींना एक मोठा धक्का बसला. चारही मुलींनी शांतपणे एकमेकींकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याहून अधिक निर्धार होता. त्यांनी आयुष्यात नेहमी पाहिले होते की त्यांची आई कमलाबाई किती खंबीर आणि प्रेमळ होती. आईने नेहमी त्यांना शिकवले होते की सत्य आणि कर्तव्यापासून कधीही मागे हटू नये. मग अशाच प्रकारे मग काय झालं की त्यांच्या मनात सर्व काही त्या गोष्टी येऊ लागल्या. आईने दिलेली शिकवण आणि चारही अक्षरशः मुली धाडसी होत्या. सर्वात लहान असलेल्या लक्ष्मीने पुढे होऊन मोठ्या आवाजात म्हटले, ठीक आहे, जर आमच्या आईला परकी ठरवून नातेवाईकांनी खांदा देण्यास नकार दिला असेल तर आम्हीच त्यांना निरोप देऊ. हे ऐकल्यावर अक्षरशः तेथील सर्व लोकांना मोठा धक्काच बसला. आमच्या आईच्या पार्थिवाला खांदा देण्यासाठी आम्हाला कोणा पुरुषाची गरज नाही. आम्हीच त्यांच्या मुली आहोत आणि आम्हीच त्यांचे अंतिम संस्कार पूर्ण करू. जरी आम्ही त्यांचे त्यांच्या मुली असलो तरी आईसाठी आम्ही मुलंच आहोत, असं म्हणून मग त्यांनी अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. परंतु तेथील जे लोक होती अक्षरशः त्यांना एक मोठा आश्चर्याचा धक्का बसला. या तर मुली आहेत, या अंत्यसंस्कार करू शकत नाहीत. मग अशी चर्चा तिथे होऊ लागली. मीना, रेखा आणि गीता यांनीही त्वरित होकार दिला. त्यांचे पती तिथे उपस्थित होते, पण मुलींनी स्पष्ट केले की हा आई आणि मुलींमधील शेवटचा विधी आहे, यात त्यांचा हस्तक्षेप नको. गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. कलियुग आले आहे, हे धर्मविरुद्ध आहेत, असे अनेक आवाज येऊ लागले. पण मुलींनी याची पर्वा केली नाही.
चारही मुलींनी अक्षरशः आहे त्या साडीमध्ये मग आईच्या निष्प्राण देहाला गंध लावून आणि साडी व्यवस्थित करून त्यांचे डोळे भरून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. मीना आणि रेखा यांनी एका बाजूला तर गीता आणि लक्ष्मीने दुसऱ्या बाजूला त्या पार्थिवाला खांदा दिला. रामनाम सत्य हे म्हणणारी सर्वात पहिली मीना जी होती तिचा आवाज आला. रेखा जी खांद्यावरचा भार सांभाळताना आईच्या आठवणींनी तिचे मन जड झाले होते. गीता स्थिरपणे चालत होती, पण तिच्या डोळ्यात आईसाठी प्रेम हे दिसत होतं. आईसाठीचं प्रेम दिसत होतं, पण नातेवाईकांसाठीचा संताप स्पष्टपणे दिसत होता. लक्ष्मी सर्वात लहान असूनही तिने सर्वात मोठा आणि धाडसी निर्णय घेतला होता. चार कन्यारत्नांनी आपल्या आईच्या पार्थिवाला खांदा दिला आणि त्या स्मशानभूमीकडे निघाल्या. त्यांच्या या दृश्याने गावकरी स्तब्ध झाले. अनेक स्त्रियांचे डोळे पाणावले. नात्यातील पुरुषांनी केलेल्या नकारापेक्षा मुलींनी दाखवलेला हा कर्तबगार निरोप अधिक बोलका होता. संतोषपूरच्या मुख्य रस्त्यावरून जेव्हा त्या चौघी आपल्या आईच्या पार्थिवाची अंतिम यात्रा घेऊन चालल्या होत्या तेव्हा लोकांचे पाय आपोआप थांबले. हे दृश्य परंपरेला छेद देणारे आणि माणुसकीला सन्मान देणारे होते. स स्मशानभूमीत पोहोचल्यावर मुलींनी स्वतःच सारे विधी केले. लक्ष्मीने अंत्यसंस्कारासाठी लागणारे साहित्य गोळा केले. मीनाने जे मुख्य अग्नी देण्याचा मान घेतला. अखेरीस ज्या क्षणाला पुरुष मंडळींनी नाकारले त्याच क्षणाला चार लेकींनी एकत्र येऊन आपल्या मातेला अखेरचा सन्मानाचा निरोप दिला. त्यांनी मुलगाच हवा या पारंपरिक विचारांना आपल्या कृतीने आव्हान दिले आणि आईवरील प्रेम, त्यांचे प्रेम हे कोणत्याही रूढीपेक्षा मोठे आहे हे सिद्ध केले. या घटनेनंतर गावभर याच मुलींची चर्चा झाली. नातेवाईकांच्या स्वार्थावर टीका झाली आणि मुलींच्या धाडसाचे कौतुक झाले. या चार मुलींनी फक्त त्यांच्या आईच्या अंत्यसंस्काराचे कर्तव्य पूर्ण केले नाही, तर त्यांनी समाजाला एक मोठा संदेशसुद्धा दिला. मुलगा आणि मुलगी यामध्ये भेद करणे पूर्णपणे निरर्थक आहे. त्याचबरोबर आई वडिलांशिवाय आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही हे सुद्धा इथं सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.